पुढच्या बातमीकडे वळूयात. सोशल मीडियावर सुरू असलेल्या ट्रोलच्या त्रासातून मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा बचावलेले नाहीयेत. तो सध्या काय करतोय असा एक मेसेज राज यांच्याबद्दल खूप दिवसांपासून पसरवला जातोय. आता काल नाशिकमध्ये सेलिब्रिटी परेड केल्यावर तो सध्या कलाकारांना फिरवतोय असा नवीन सोशल मीडियावर ट्रोल सुरू झालाय. मंगळवारी राज ठाकरे 40 मराठी कलाकारांना घेऊन नाशिकला पोहोचले आणि सत्तेमध्ये असताना मनसेनं केलेली कामं त्यांनी या सगळ्या कलाकारांना दाखवली. शिवसेनेच्या ज्या करून दाखवलं नाऱ्यावर राज ठाकरेंनी आगडोंब उठवला, त्यातच हे पुढचं पाऊल आहे अशी टीका आता होऊ लागली. मुळामध्ये अशी कलाकारांची परेड करून राज ठाकरे यांना नेमकं काय साध्य करायचं आहे असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. आगामी निवडणुकीत राज ठाकरेंना मतं मिळणार नाहीत, सत्ता जाणारच आहे, त्यामुळे आता कलाकार मित्रांना बोलवून उगाच गर्दी करण्याचा फार्स राज ठाकरे करतायत अशी टीका आता होऊ लागली आहे. आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याचा हा केविलवाणा प्रकार असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. आणि याचबद्दल आपण बोलूयात. आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील आता आपल्यासोबत आहेत. अभिजित, आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर तो सध्या काय करतोय असा ट्रेंड खरं तर राज ठाकरे यांच्याबद्दल सुरू होता आणि काल झालेल्या कलाकारांच्या परेडनंतर तो सध्या सेलिब्रिटींना फिरवतोय असा एक नवीन ट्रेंडला सुद्धा सोशल मीडियावर उधाण आलं होतं. या सगळ्यावर नेमक्या नाशिककरांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
दर्शना, खरं तर नाशिक शहरमध्ये जी मनसेने सत्ता मिळवली ती राज्यात पहिल्यांदाच मिळवलेली मनसेची सत्ता होती. 5 वर्षामध्ये काय केलं काय नाही केलं याचा लेखाजोखा आता सर्वसामान्य नागरिक देखील बोलू लागले आहेत. परंतु जे काही मोजकी 2-3 कामं केलेली आहे त्याचं ब्रँडिंग मात्र मनसेतर्फे केलं जातं आहे असं सर्वसामान्य जनता म्हणते. माझ्यासोबत इतर नाशिककर देखील आहे, त्यांना आपण विचारूयात नेमकं मनसेनं काय विकास कामं केली आहेत आणि या संपूर्ण ब्रँडिंगबद्दल त्यांना काय म्हणायचं आहे. काय वाटतं आपल्याला, काल जे मनसेने कलाकारांना इथं आणलं त्याबद्दल आपण काय सांगणार?
कलाकारांना इथे आणलं याबद्दल मी हेच सांगू शकते का जे राज ठाकरेंनी ब्ल्यू प्रिंट दिली होती विकासाची, ते आता महिलांना पण कळायला लागलेलं आहे. आणि 5 वर्षात आम्हाला जे मूलभूत गरजा पुरवायच्या होत्या त्यासुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. आणि गार्डनसाठी तर मी इतकंच म्हणेल का नाशिक शहरात असे काही गार्डन आहेत जे बंद झालेले आहेत आणि तिथे संध्याकाळी आपल्याला लहान मुलांना खेळायला घेऊन जायला पण भीती वाटते, असं प्रचंड तिथे गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि महिलांसाठी पाण्याचा प्रश्न हा कुठेच सोडवला गेलेला नाही आहे आणि काहीच विकास झालेला नाही आहे नाशिक शहरात.
आपण काय सांगणार, काय वाटतं एकंदरीत?
नाशिक पुण्यनगरीमध्ये फाळके स्मारक जे आपल्या कलासृष्टीचे जन्मदाते मानल्या जातात, काल कलाकार आले, यांनी कोणी असं म्हटलं नाही का फाळके स्मारकाचं काय जीर्णोद्धार केला 5 वर्षात. हा सर्वात मूलभूत गरज होती.
जर तुम्ही नाशिकमध्ये फाळके स्मारकच्या माध्यमातून काही केलं असतं तर बरं झालं असतं. तिथे खत प्रकल्प आहे, 5 वर्षात कुठलंही काम केलं नाही आणि त्याच्यामधोमध बॉटनिकल क्लब बांधलेलं आहे. याला कशा प्रकारचा विकास म्हणायचा?
मला सांगा नवले साहेब, असं ब्रँड सोशल मीडियामध्ये सध्या व्हायरल होते पोस्ट की तो सध्या काय करतोय, तर तो सध्या कलाकारांना घेऊन फिरतोय, अशा प्रकारच्या टीका देखील राज ठाकरेंवर केल्या जातात. आपल्याला काय वाटतं?
अहो, यांच्याकडे काही राहिलंच नाही दाखवण्यासाठी. हे आता कलाकारांच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्याच्या प्रयत्नात आहे, पण लोक सगळे सुज्ञ झालेले आहे. लोकांना आता येड्यात काढू शकत नाही. लोक आता हुशार झालेले आहे. खरं तर यांनी कामं केले असते तर यांचे नगरसेवक यांना सोडून दुसऱ्या पक्षात गेले नसते. यांच्याकडे एकसुद्धा उमेदवार शिल्लक राहिलेला नाही आहे. मग आता हे असलेल्या लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी मिळत नाही यांना प्रभागामध्ये, तर मग आता हे अभिनेत्यांचा फायदा घेऊन आणि अभिनेत्यांनाच यांनी उभं करावं, ही तर माझी मेन मूळ मागणी आहे.
अगदी खरं आहे दर्शन, आपण बघू शकतो सर्वसामान्य जनता देखील म्हणते यांच्याकडे विकासाच्या दृष्टीने कुठलाहीच अजेंडा नव्हता. जी ब्ल्यूप्रिंटच्या माध्यमातून त्यांनी कामं दाखवली ती देखील केली गेली नाही. मोजके 2-3 जी कामं केली आहे त्याचं ब्रँडिंग करायला आता मराठी कलाकारांना ते इथं आणतायत, तर उमेदवारी देखील त्या मराठी कलाकारांना द्या असं लोकांचं म्हणणं आहे.
अगदी खरे अभिजित, आपण बघितलं गेल्या 5 वर्षात खरं तर मनसेकडनं नाशिकमध्ये कुठल्याही प्रकारची विकास कामं झाली नाहीयेत आणि जी बोटावर मोजण्या इतकी कामं झाली त्याच कामांचं आता कुठेतरी ब्रँडिंग केलं गेलं, अशा खरं तर संतप्त प्रतिक्रिया आपल्याला नाशिककर देतात. Thank you very much.